तर राजस्थानमध्ये पाकिस्तानकडून तीन ठिकाणी हल्ल्यांचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पाकिस्तानातील अमेरिकन नागरिकांना देश सोडण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अमेरिकन नागरिकांना Lahore सोडण्याच्या सूचना अमेरिकेकडून देण्यात आल्या आहेत. अमेरिकन नागरिकांना सुरक्षित स्थळी आश्रय घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. गेल्या काही तासातल्या घडामोडींनंतर आता अमेरिकेने आपल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पाकिस्तानमधील अमेरिकी नागरिकांना देश सोडण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. ज्या प्रकारे भारताने पाकिस्तानच्या हल्ल्याला उत्तर देऊन एअर डिफेन्स सिस्टीम निष्प्रभ केली आणि त्यानंतर वेगवेगळ्या शहरांमध्ये पाकिस्ताननं सायरन वाजवायला सुरुवात केली, त्यानंतर आता अमेरिकेनं ही पावलं उचललेली आहेत आणि अमेरिकेनं पाकिस्तानमधल्या नागरिकांना देश सोडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सोमेश कोलगे. सोमेश.
नक्कीच आपल्याला माहिती आहे, अमेरिकेची Lahore मध्ये एक कॉन्सुलेट आहे ज्याला आपण वाणिज्य दूतावास म्हणतो.
हो
तर या वाणिज्य दूतावासातील जे अधिकारी आहेत अमेरिकेचे, अमेरिकन सरकारचे ते डिप्लोमॅट असतात, त्यांच्यासाठी थेट अमेरिकेने गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. त्यांनी म्हटलंय की अमेरिकेच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी Lahore मध्ये कुठेही बाहेर फिरायचं नाहीये, एका शेल्टर घेऊन एकाच ठिकाणी थांबायचंय. तिथे काही ड्रोन अटॅक्सच्या आणि ड्रोन एक्सप्लोजनच्या बातम्या आणि माहितीच्या आधारे हा निर्णय घेण्यात आलाय. त्यात आणखीन एक गोष्ट त्यांनी नमूद केली आहे की Lahore च्या विमानतळाच्या आजूबाजूचा परिसर रिकामा केला जाईल अशी माहिती मिळते.
हो
म्हणजे पाकिस्तानकडून हा कदाचित रिकामी केला जाऊ शकतो. आणि त्यांनी म्हटलंय की इव्हॅक्युएशन प्लॅन्स पण तुमचे रेडी ठेवा, अमेरिकन सरकारच्या मदतीच्या भरोशावर थांबू नका आणि सगळ्या ट्रॅव्हल डॉक्युमेंट्स रेडी ठेवा आणि लोकल मीडिया अपडेट्स चेक करत राहा असं सर्वांना सांगण्यात आलेलं आहे. भारताने नुकतंच जे जाहीर केलं की आम्ही ड्रोन हल्ले करून थेट एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केली Lahore ची, तर त्याला दुजोरा देणारी ही दुसरी बातमी अमेरिकेतून आपल्याला पाहायला मिळते.
निश्चितपणे धन्यवाद सोमेश या सविस्तर माहितीबद्दल. पाकिस्तानातील अमेरिकन नागरिकांना देश सोडण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर सध्या सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या अशा देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. परिस्थितीवर लक्ष ठेवून राहण्यासाठी लोकल ज्या बातम्या येत आहेत त्याच्यावर देखील नजर ठेवून राहण्याच्या सूचना अमेरिकेनं दिलेल्या आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.